Shubhada, <clears throat> तुझे डोळे बंद आहे, तुला काही दिसतंय का?
नाही.
हे किती आहेत?
हे 2.
हे किती आहेत?
8.
ठीक आहे. आता <clears throat> तुला हात लावायचा नाहीये, चव घ्यायची नाही, फक्त नाकाने वास घ्यायचा आहे. एक एक पदार्थ तुझ्या नाकाजवळ देणार आहे मी आणि तू काय करायचंय, ओळखायचा आहे तो. ठीक आहे. आणि सगळे पदार्थ हे मसाल्याचे पदार्थ आहेत जे आपण भाजीसाठी स्वयंपाकासाठी वापरत असतो. ठीक आहे. पहिला पदार्थ रेडी, तुझ्या नाकाजवळ येत आहे, वास घे फक्त तू आणि सांग काय आहे.
कांदा.
व्हेरी गुड, व्हेरी गुड, छान, अभिनंदन बरं का. चला दुसरा पदार्थ, दुसरा पदार्थ मी तुझ्या नाकाजवळ आणत आहे बरं का, ओळखायचं आहे तू, मसाल्याचाच पदार्थ आहे.
अद्रक.
वा, खूप छान, खूप छान, व्हेरी गुड, एक नंबर. दोन प्रश्न तुला पैकी पैकी मार्क मिळालेले आहेत. तिसरं, चला तिसरं मी तुझ्या नाकाजवळ आणत आहे, तू त्याचा वास घ्यायचा आहे आणि ओळखायचं आहे.
लसूण.
बघा, बरोबर ओळखलेलं आहे, अभिनंदन, खूप छान. आता आणखी एक पदार्थ आहे, मसाल्याचा पदार्थ, बघूया ओळखते का ती. बघा आपण शुभदाचं नाक किती पॉवरफुल आहे समजेल आपल्याला.
जिरं.
अरे वा, खूप छान. बघा जिरं तिने बरोबर ओळखलंय. नाक चांगलं तिखट आहे का तुझं. हा, यानंतर आणखी एक मसाल्याचा पदार्थ आहे, तो आपण ओळखायला देऊया शुभदाला. शुभदा ओळखते का बघूया. बघा शुभदा, ओळखायचा प्रयत्न कर. येतोय का वास? वास येत आहे का? पण लक्षात येत नाही का? जेवणानंतर हा पदार्थ खाल्ला जातो. उलटी वगैरे येत असेल तर हा पदार्थ खातात. येतंय का? सुचतंय का काही? ठीक आहे, काही हरकत नाही. एक पदार्थ राहिलेला आहे, असो काय हरकत नाही. चला पुढे आणखी एक मसाल्याचा पदार्थ आहे, हो हा ओळखते का बघूया शुभदा. शुभदा बघूया, याचा वास घे.
हळद.
वा, खूप छान. बघा हे ओळखलेलं आहे. एकच पदार्थ फक्त ती राहिलेला आहे. आणि एक भाजी आहे, एक भाजी आहे. ही भाजी बघूया, ही ओळखते का बघूया. चला चला, हा याचा वास घेऊन बघ.
थांबा.
खायचं नाही आपल्याला, फक्त वास घ्यायचा आहे. ओळख काय आहे?
टोमॅटो.
<laughs> व्हेरी गुड, हा टोमॅटो तुला बक्षीस.
अरे खाऊ दे.
छान, व्हेरी गुड.